गाडी करून आलो तर फुकट आलो का? जर भांडे नाही मिळतील तर एक एक सामान घेऊन सर्व महिला आम्ही इथून वापस जाणार. नाही तर मग रात्रीचे 12 वाजेपर्यंत इथं ठाण मांडून बसणार. जो कोणी आमदार असेल या चंद्रपूर जिल्ह्याचा, त्याने या महिलांना भेट द्या. सत्तेवर बसल्यावर आम्हाला विसरता का? तहसीलमधून आम्हाला बोलवण्यात आलं. 3 दिवस झाला आम्ही गाडी करून येऊन वापस चाललो. याची भरपाई कोण करून देणार? नाहीतर तुम्ही या ह्या प्लेसवर हजर व्हा आणि आम्हाला सहकार्य करा.
4 दिवसापासून आम्ही हजर आहोत इथं उपाशी. आणि त्याच्यावर तहसील लेवलवर त्यांना व्यवस्था करावं, नाहीतर येथे येऊन भेटावा. आमचे बेहाल होत आहे तिथं उपाशी उपाशी राहून रात्र दिवसा. आम्हाला तालुका लेवलवर वाटप करायला पाहिजे, तशी व्यवस्था करून द्यायला पाहिजे.
जसे एजंट गावागावात आले तसे गावागावामध्ये भांडे द्यायला पाहिजे होते आणून.
जसे एजंट लोक गावागावामध्ये आले तसे आम्हाला आपल्या गावागावामध्ये आणून द्यायला पाहिजे.
भांडे तो उचलून मी दाखवून द्या.
वरून इथं पब्लिक आहे ना, करोडोची इथं उलाढाल होत आहे, करोडो रुपये गेले आहेत सर्वांचे.
अरे माझ्याकडे घ्या, मी काय म्हणता हो?
रातभर घसभर आम्हाला
अरे थांबा ना, हे सर्व डाऊन म्हणताय. हे ऑलरेडी ऑनलाईन केले आहे ना, आमचं ऑनलाईन केले आणि तुम्ही एकानेच भेटणार आणि हे आमचे जमा करा, पेट्या द्या, मग करा ना वर्षभरानंतर ऑनलाईन.
पेट्या द्या, विषय मोकळा.
तुम्ही कशाला आम्हाला बोलवले मग आता? नाही तर एवढ्याचे भाड्याचे पैसे द्या, रोजाचे आजचे.
बरोबर आहे ना?
कारण ऑलरेडी ऑनलाईन केले आहे ना, तोच ऑनलाईनचे पैसे द्या आम्हाला.
करोडोच्या वरून उलाढाल झाली आहे.
तुम्ही नाटक करता का? आमचे नाटक करून राहिला का तुम्ही?
भाऊ
मी तुम्हाला बोलणार नाही, मी आता आम्ही भाऊला बोलतो. तर ते जर
व्हिडिओ नका बनवा.
नाही
नाही नाही, तू टेन्शन नको घेऊ ना. घे.
मी भाऊला हेच म्हणणं आहे माझा, मी भाऊला हेच बोलतो की भाऊ आता हे यांनी तर होणार नाही, तुम्ही ऑनलाईन झाल्याशिवाय तुम्ही काय देणार नाही, तुम्ही काही स्वतःवर रिस्क घेणार नाही. मलाही माहिती आहे आपण शासकीय काम करत असल्यामुळे रिस्क घेणार नाही, पण त्याच्या व्हॅल्युएशनमध्ये 16 तारखेला आम्हाला इथे येण्याचा त्रास होण्यापेक्षा एवढ्याच लोकांना तुम्ही मुल्ला किट वाटप करा, हे आम्ही भाऊला बोलतो. तर भाऊचं उत्तर काय मिळते? तर आम्ही हे माणसं येत आहे भाऊचे, मी भाऊला परत फोन लावतो. आता दोनदा बोलणं झाला, परत बोलणं झाला. हा भाऊ,
आम्हाला येण्याचं नाही पडून भाऊ. गेल्या गुरुवारी मी येऊन वापस गेलो, बुधवार आपला गेल्यामुळे.
जाणार नाही येणार, डग्याचे पैसे देणार नाही परवडत. उगाच 10 वेळा जाणं नाही येणार परवडते का? डबल डबल पैसे द्यायले.
नमस्कार, मी संजय बाबूराव मेकटवार, मारोडा.
आवाज कमी करा.
मी बांधकाम कामगार.
आवाज कमी करा, आवाज कमी करा.
या ठिकाणी किचन सेट वाटपाचा कार्यक्रम सुरू झालेला होता. मूल तालुका आणि चिमूर तालुक्यासाठी बुधवार दिवस दिलेला होता आणि लोकांना सांगण्यात आले की बुधवारला किट संच देण्यात येणार आहे. लोकांनी कालच्या 9 वाजतापासून तर आतापर्यंत गाडी करून 3-3, 4-4 हजाराची गाडी करून इथं आलेली आहे. आणि आता हे कामगार लोकांचे आयुक्त वगैरे सर्व अधिकारी आता नाटक लावून राहिले की इथं सर्व्हर डाऊन आहे. पण जेव्हा सर्व्हर डाऊन असताना हे ऑनलाईन झालेली पावती आहे, हे पावती घ्या ना, आम्हाला संच द्या. जेव्हा ऑनलाईन केले तेव्हा कुठे सर्व्हर चांगला होता ना, आता कशाला नाटक लावलं?